जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, Kurul road, Mohol. Mobile number सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.
वहिवा खरटू खरटून गेले असलं त्याचा आणि पिकाचा हा पिकं जेवढं त्यांना उत्पन्न आलं असतं तितकं न देता निदान त्यांचा जेवढा खर्च झाला आहे तेवढा तरी दर हेक्टरी द्यावा, कारण शासनाचा नियम आहे तो नियम हिताचा लागू होणार नाही. म्हणून राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी निकष बदलून जे प्रत्यक्ष खर्च येतो शेतकऱ्याला जवळपास एका एकराला जवळपास चाळीस हजार रुपये ऊस लागवडला खर्च येतो, त्यामुळं दर एकरी चाळीस हजाराप्रमाणे इथं आम्हाला या शेतकऱ्यांना पिकाचं नुकसान द्यावं. गायींच्या किमती लाखाच्या पुढे आहेत, तुम्ही जर त्यांना तोंड पुसायला दहा पाच हजार रुपये दिलं काहीच होणार नाही, त्यामुळे किमान पन्नास साठ टक्के तरी गाईचं पैसे द्यावं. आणि जमिनीचा मोबदला देता येत नसेल तर तुमच्या कृषी खात्याकडनं या जमिनी सगळ्या डेव्हलप करून द्याव्या, ही माझी राज्य सरकारला, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांना विनंती आहे. धन्यवाद.
आता आताच एक अजितदादा येऊन भेटून गेले, काय त्याबद्दल मागणी केली किंवा काय बोलले त्याबद्दल?
हो, हेच हेच मागणी आम्ही सगळ्यांनी केली आहे. ही माझी मागणी नाही आहे, मी शेतकरी असलो तरी या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांची मागणी आहे. पहिल्यांदा निकष बदलून शासनानं आम्हाला निधी द्यावा ही आमची विनंती आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या महापुरामुळे बाधित झालेल्या बार्शी, माढा, मोहोळ तालुक्यातील वरकुटे, रोपळ, कव्हे, मुंगशी, बारलोणी, कुर्डुवाडी, लांबोटी या गावामधील शेतकरी व नागरिकांशी थेट संवाद साधला. त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. सद्यस्थितीवर प्रशासकीय अधिकाऱ्यांना तत्काळ मार्गदर्शन व मदतीच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. राज्य सरकार शेतकरी बांधवांना त्वरित मदत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहे. सर्व मदतकार्य प्राधान्यानं सुरू आहे, असा विश्वास उपस्थित शेतकरी बांधवांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिला.
खास शेतकऱ्यांच्या सेवेसाठी समृद्धी ॲग्रोवेट घेऊन येत आहे सर्व्हिस, क्वालिटी आणि सॅटिस्फॅक्शन. आमच्याकडे श्रमात बचत करण्यासाठी समृद्धी सिंगल व डबल पॉवर दूध काढणी यंत्र उपलब्ध. जनावरांच्या पोषक चाऱ्यासाठी समृद्धी कडबाकुट्टी यंत्र, तेही फायदेशीर. घरच्या घरी दळण दळण्यासाठी झिरो टक्के मेंटेनन्स असणारी समृद्धी ॲग्रोवेट पिठाची गिरणी आजच घेऊन जा. त्याचबरोबर सर्व प्रकारचे पंप, चार्जर पंप दुरुस्तीसह उपलब्ध. यासाठी लागणारे सर्व प्रकारचे व्ही बेल्टही उपलब्ध. पी व्ही सी फिटिंग उपलब्ध. समृद्धी रबर मॅटमुळे गायींना खुराचे आजार, उठबस करण्यास सुलभ किंवा गोचीड व सडांच्या आजारापासून सुटका करते. यामध्ये समृद्धी ॲग्रोवेट प्लस, समृद्धी ॲग्रोवेट इंटरलॉक रबर मॅट उपलब्ध. रोख व बजाज फायनान्स उपलब्ध. डेअरी फार्म इक्विपमेंटमध्ये can, fibre, पाट्या, पाण्याचा जार, जनावरे व शेतीसाठी लागणारे सर्व साहित्य उपलब्ध. विश्वासू व खात्रीशीर खरेदीसाठी आजच भेट द्या समृद्धी ॲग्रोटेकला. आमचा पत्ता नरुटे कॉम्प्लेक्स, समर्थनगर, कुरुल रोड, मोहोळ. मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी अकरा चोवीस, अठ्ठ्याऐंशी तीस सदोतीस एकवीस चौसष्ट.